नमस्कार, स्वागत आहे तुमचे सकाळच्या बातम्यांमध्ये.
नमस्कार मित्रांनो, सोयाबीनच्या दरात वाढ होत आहे हे आपण बघतच आहोत. ला लातूर येथील उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आडत बाजारात शनिवारी काल एकोणीस तारखेला उच्चांक गाठलेला आहे सोयाबीनने. या ठिकाणी तीन हजार आठशे अकरा रुपये भाव मिळालेला आहे. मित्रांनो, जर परदेशातून सोयाबीन आयात झाली नाही तर सोयाबीनचे दर हे चार हजाराच्या वर जाण्याची शक्यता आहे, असा अंदाज व्यापाऱ्यांसह अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. मित्रांनो, परदेशातून सोयाबीन आंदोलन आयात जर झाली तर आंदोलन करू असे पाशा पटेल यांनी सांगितले. चला तर बघूया.
केंद्र शासनाने गेल्या वर्षी खाद्यतेल आयात शुल्कात चार वेळेस वाढ केली आहे. पेंड निर्यात अनुदान दहा टक्क्यापर्यंत वाढवले. आणखी पाच टक्के अनुदान वाढवावे म्हणून शिफारस केली आहे. यावर्षी शेतकऱ्यांनी सोयाबीन विक्री करण्यापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत चीनच्या कौन्सिलर जनरलची बैठक घेण्यात आली. त्यांना सोयाबीन पेंड खरेदी आवाहन करण्यात आले. या सर्व आंतरराष्ट्रीय घडामोडी शेतकरी व व्यापाऱ्यांपर्यंत पोहोचवण्यात आल्या. गेली काही महिने राज्यभर फिरून एकदम सोयाबीन बाजारात आणू नका असे आवाहन शेतकऱ्यांना केले. शेतकऱ्यांनी त्याला प्रति प्रतिसाद दिला. याचा परिणाम आज सोयाबीनचे दर चार चार हजारापर्यंत गेले आहेत. हे दर आणखी वाढण्याची शक्यता आहे. पण केंद्र शासनाने परदेशातील सोयाबीन भारतात आणण्यास व्यापाऱ्यांना परवानगी देऊ नये. जे व्यापारी परदेशातून सोयाबीन आणतील त्यांच्या विरोधात आपण स्वतः आंदोलन करणार आहोत, अशी माहिती राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांनी दिली आहे.
मित्रांनो, राज्यात यावर्षी सोयाबीनचे उत्पादन मोठे झाले पण भाव मात्र कमी होता. राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांनी प्र-, प्रयत्न केल्याचे परिणाम आता दिसू लागले आहेत. लातूरच्या बाजारात तीन हजार आठशे रुपये भाव राहिला. आम्ही तीन हजार आठशे सत्तर रुपये प्रति क्विंटलनी सोयाबीन खरेदी केली आहे. मार्चमध्ये पेमेंट डिलिव्हरी असेल तर चार हजार रुपये प्रति क्विंटलनी बा-, सोयाबीन खरेदी करण्यात येणार आहे. केंद्र शासनाने परदेशातून सोयाबीन भारतात येऊ दिली नाही तर हे भाव आणखी वाढण्याची शक्यता आहे, रा-, अशी प्रतिक्रिया कीर्ती गोल्डनचे संचालक अशोक भुतडा यांनी दिली आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा, जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओ, म्हणजे ज्या शेतकऱ्यांकडे कडे सोयाबीन अवेलेबल असेल त्यांना त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचेल व सोयाबीनना त्यांना योग्य भाव मिळेल. मित्रांनो, व्हिडिओ, व्हिडिओला नक्की लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.